नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवाजीनगर पोलिसांची चार ठिकाणी धडक कारवाई, गॅस रिफिलिंग व सुगंधी तंबाखू विक्रेते जाळ्यात. इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने बुधवारी इचलकरंजी शहरात अवैध गॅस रिफिलिंग, गॅसची कृत्रिम टंचाई निर्माण करून विक्री तसेच सुगंधी तंबाखू मावा विक्री करणाऱ्यांवर एकाच दिवशी सलग कारवाई करत चार स्वतंत्र गुन्हे नोंदवले. पहिल्या प्रकरणात मोहम्मद अल्ली मलिक शेख, 55, रा. कबनूर हा कोणताही परवाना नसताना घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस लहान टाक्यांमध्ये भरून विक्री करताना पकडला. त्याच्याकडून 6800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्याविरुद्ध जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3(7 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. दुसऱ्या कारवाईत हेमंत पवार, रहा शहापूर हा बाळूमामा पानशॉपमध्ये अवैध मावा तयार करून विक्री करताना मिळून त्याच्याकडून 1760 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. तिसरी कारवाई शिवाजी शंकर बोंगार्डे, रा. जवाहर नगर याच्यावर झाली असून त्याच्याकडून 1775 रुपयांचा सुगंधी माव्याचा साठा जप्त करण्यात आला. चौथ्या प्रकरणात अनिकेत बाळासाहेब लोखंडे, रा. कबनूर हा जयश्री पानशॉपमध्ये मावा विक्री करताना मिळून 2320 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या तिन्ही प्रकरणांमध्ये टोबॅको ॲक्टनुसार गुन्हे नोंदवले गेले आहेत. कारवाईत प्रभारी पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पो ना आयुब मुजावर, उपनिरीक्षक प्रवीण साने तसेच पथकातील प्रमोद चव्हाण, प्रदीप पाटील, विशाल चौगले यांनी सहभाग नोंदवला. पोलिसांची ही मोहीम शहरातील अवैध गॅस रिफिलिंग व तंबाखू विक्रीवर निर्बंध आणणारी ठरली आहे.